नमस्कार, मी डॉक्टर निखिल नलावडे, जनरल व कॅन्सर सर्जन, बुलढाणा. 4 फेब्रुवारी 2025ला जागतिक कर्करोग दिनानिमित्त आपण वयोगट 9 ते 18मधील मुलामुलींकरिता HPV vaccination शिबिर आयोजित केलेले आहे. सदर व्हॅक्सिन ही गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या बचावासाठी असून सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाद्वारे ह्याचं विकसित केले गेलेले आहे. ही लस सुमारे 2 ते 2,500 रुपयांची असून पहिल्या 200 लाभार्थ्यांकरिता आपण ही लस मोफत देत आहोत. तरी पंचक्रोशीतील लाभार्थ्यांनी ह्याचा नक्कीच लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सत्ययुगात देवता आणि दानव तप करत होते, पण त्यांच्यात अंतर होते, वेगवेगळे होते. त्रेतायुगात देवता आणि दानव, राम रावण वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते. द्वापार युगात कौरव पांडव एकाच परिवारात होते आणि कलयुगात दैवत आणि राक्षस यांची प्रवृत्ती एकाच मनुष्यात एकाच ठिकाणी वास करत आहे. मनुष्यात असलेल्या राक्षसी वृत्तीचा नाश करायचा असेल तर 3 दिवसांची नाही तर 7 दिवसांची बुद्धचरित्र कथा आवश्यक आहे आणि आपण ती आयोजित करून असे प्रतिपादन आणि आश्वासन बुलढाणा अर्बन संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर सुकेशजी झंवर यांनी दिले आहे. यावेळी सभागृहात टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. सद्भावना सेवा समिती आणि सिंहनाद सेवा संघाच्या वतीनं आयोजित बुद्धचरित्र कथेच्या समारोपाप्रसंगी डॉक्टर सुकेश झंवर बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हाधिकारी किरण पाटील, सौ पाटील यांनी प्रियदर्शी थेरोजी यांना आणि ग्रंथावर पुष्पमाला अर्पण करून वंदन केले. त्रिपिटक या मूळ ग्रंथाच्या आधारे थेरोजी यांनी 3 दिवस कथेचं विश्लेषण केलं. बहुजन हिताय बहुजन सुखाय हा मंत्र दिला. सारनाथला झालेला प्रथम उपदेश स्पष्ट केला. 4 आर्य सत्य अष्टांग मार्ग सांगितले. भगवान बुद्धांचे पूजन कोण करू शकतो तर जो परस्त्री मातेसमान मानतो, लोभी कामी नाही तर वासना शून्य आहे, सत्यवादी आहे, व्यसनी नाही, अभिमानी नाही, अशीच व्यक्ती बुद्धाला शरण जाऊ शकते. सद्भावना सेवा समितीचे अध्यक्ष राधेश्याम चांडक आणि सिंहनाद सेवा संघाचे अध्यक्ष विजय वाकोडे यांनी अथक परिश्रम घेतले. सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या म्हणून ही कथा आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली असे गौरवोद्गार भंते प्रियदर्शी थेरोजी यांनी काढले. याप्रसंगी विशेष योगदान दिल्याबद्दल प्रियदर्शी थेरोजी यांनी भाईजी डॉक्टर सुकेश झंवर, सौ कोमल झंवर यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी विशेष योगदान दिल्याबद्दल प्रियदर्शी थेरोजी यांनी भाईजी डॉक्टर सुकेश झंवर, सौ कोमल झंवर यांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान केला आणि आशीर्वाद दिला. सोबतच सर्वश्री प्राध्यापक प्रकाशचंद्र पाठक, सुरेश गट्टानी, विजय सावजी, चंपालाल शर्मा, तिलोकचंद चांडक, सिद्धार्थ शर्मा, विजय वाकोडे, संदीप मोरे, सुहास गवई, गोलू जाधव, कौस्तुभ वाकोडे, गजानन गिरके, शिवाजी गवई, ज्योती आराक, लता हिवाळे, चव्हाणताई, अनिता वाकोडे, मुनसर, लॉर्ड बुद्धा चॅनलचे सतीश रुद्रकार आणि आशिष प्रवीणभाऊ जाधव फुलवाले, डॉक्टर सतीश वाकोडे, एम्स भोपाळ गवारे या सर्वांचा शाल गुलाबपुष्प देऊन सन्मान केला आणि आशीर्वाद दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन भंते मेत्तानंदजी यांनी केले. यावेळी हजारो उपासकांनी बुद्धचरित्र कथा पुन्हा घेण्याची विनंती केली. City news Buldhana.